तू अरे तू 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 कोण मोठा लाग?
राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते. ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता, आता भीक माग.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
नमस्कार. राज ठाकरे यांनी मनसेच्या गुढीपाडव्या मेळाव्यात पुन्हा एकदा मराठीचा आग्रह धरला. त्यात त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना राज्यभरातील बँकांमध्ये जाऊन मराठी भाषेचा वापर होत आहे की नाही हे तपासून पाहण्याचे आदेशच दिले.
महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा.
आता राज ठाकरे यांनी आदेश दिला म्हटल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी देखील वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन तशी पडताळणी सुरू केली. या प्रकरणी त्यांचे बँक अधिकाऱ्यांसोबत अनेक खटकेही उडतायत. या प्रकरणात gunratna sadawarte यांनी उडी घेत राज ठाकरे यांना सुनावलं.
माफी मागायला लावता, थापड मारता. हा, ये नहीं चाले, ये नहीं चाले, ये नहीं चाले.
दरम्यान आता यानंतर मनसे प्रवक्ता योगेश खैरे यांनी gunratna sadawarte यांना कॉल केला. या दोघांमध्ये जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालंय. ही Call Recording सध्या प्रचंड व्हायरल होतीये.
हॅलो, हां कोण?
हॅलो, gunratna sadawarte बोलताय का?
हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे, तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा.
हां हां हां
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय,
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे.
नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका,
सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढं, अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लाग?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता, आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला? तुला काय ऐक ना, ऐक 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 काय, अरे कायद्याचं ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे, ओरडू नको, भुकू नको.